माझ्याकडे दोन शिष्टमंडळ आले इथे. आता दोन शिष्टमंडळ येऊन गेली. त्यांनी मत्साचौक येथील घटनेचा निषेध केलेला आहे, याबद्दल एक निवेदन दिलं आणि एक स्थानिक प्रश्नासंबंधी निवेदन दिलेलं आहे.
सर, सरपंच खून प्रकरणामध्ये अद्याप सध्या काय कारवाई करण्यात आलेली आहे आणि सध्याचं स्टेटस नेमकं काय?
मत्साचौक येथील प्रकरणासंबंधी सध्या एकूण आरोपी अटक आहे तीन, मुख्य आरोपी अटक आहे, अजून चार आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच ते आरोपी अरेस्ट होऊन जातील. आमची पथके वेगवेगळ्या ठिकाणी गेलेली आहेत.
अ, केजचे जे काही पी आय आहेत त्यांना त्यांचं सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलंय, नेमकं ते पूर्ण सविस्तर काय आहे सर?
त्या त्या प्रकरणात एक पी एस आय पाटील म्हणून आहे, त्यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे आणि केजचे पी आय श्री महाजन आहेत यांना रजेवर पाठवण्यात आलेले आहे. त्यांच्या जागी श्री वैभव पाटील यांना तात्पुरता कार्यभार देण्यात आलेला आहे.
सर, एकंदरीतच हे जे काही प्रकरण आहे दोन्ही प्रकरणाकडे पाहिलं जातं की वाल्मिक कराडांवरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर एक शिष्टमंडळ येतं, त्यांनी रस्त्यावरती उतरले होते. सर, ही स- कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नेमकं बीडकरांना तुमचं आव्हान काय असणार आहे?
बीडकरांना माझं असं आव्हान राहील की ठीक आहे, आपण निवेदन वगैरे पोलीस स्टेशनला देणं किंवा कोणत्या प्रशासनाच्या ऑफिसमध्ये, तहसील ऑफिस येथे निवेदन देणं हे ठीक आहे. आपापल्या आपल्याला जे काही म्हणायचं असेल ते निवेदन वगैरे द्यावे, परंतु कुठे रस्त्यावर उतरून रस्ता रोको वगैरे अशा प्रकारचे प्रकार करून जर सर्वसामान्य जनतेला त्रास दिल्यास त्यावर गुन्हा दाखल केला जाईल. असे प्रकार कोणी करू नये असे आमचे तमाम जनतेला आव्हान आहे.
सर, बीडमध्ये देखील एक गोळीबार झाला होता, त्या प्रकरणामध्ये काही काही कारवाई करण्यात आलेली आहे का?
त्या गोळीबार प्रकरणात गोळीबार प्रकरणात एक आरोपी अटक आहे. उरलेले जे आरोपी आहेत त्या आरोपी अटकेसाठी प्रयत्न चालू आहे. थोड्याच काळात आपल्याला त्याचे रिझल्ट दिसतील.
या संपूर्ण व्यवस्थेत सर काही पोलीस विशेष यंत्रणा लावण्यात आलेली आहे का? किती पथकं एकंदरीत काम करतात या संपूर्ण व्यवस्थेमध्ये सध्या?
एकंदर व्यवस्थित आमचे पोलीस स्टेशन आणि एल सी बी यांची मिळून टोटल आठ पथके टोटल या दोन गुन्ह्यांसाठी आमचे कार्यरत आहेत.